राजकीय फटाकेमध्ये जसे की काल सगळ्यांनी बघितलेलं आहे की dhananjay munde सगळीकडे जाऊन दिवाळी मुबारक, दिवाळीची शुभेच्छा असं करत होता, दिखावा लोकांना, पण स्वतःचे घरामध्ये अंधेरा करून स्वतःचे मुलाबाळा अंधा अंधेरेमध्ये आहे, स्वतःची बायको रोडवरती फिरत आहे गेले तीन वर्षापासून, तरी पण आज धनंजय मुंडेला लाज नाही आहे, शरम नामची चीज नाही आहे आणि लाज वाटत नाही त्यांना. आणि सगळीकडे स्वतःच्या घरामध्ये अंधेरा ठेवून आणि लोकांचेकडे जात आहे आणि दिवाळीची शुभेच्छा देत आहे. तो एक खूप ही लाजास्पद गोष्ट आहे. आणि जसे की फक्त मीच नाही, माझ्याच घरामध्ये नाही, संतोष देशमुख भाऊ, ज्ञानेश्वरी ताई आणि आणखीन खूप काही लोक आहे, आंधळे, आणखीन खूप काही लोक आहे ज्यांच्या घरामध्ये धनंजय मुंडेचे गुंड गँग लोकांमुळे अंधेरा झालेला आहे. आणि हे लोक फक्त दाखवण्यासाठी तो आज परलीची जनताला हे निर्णय करावं लागेल, हे गुंडे आपल्याला कंटिन्यू ठेवायचे आहे की बदली करायचं आहे आणि चांगल्या लोकांना संधी द्यायची आहे. हे आज एक खूप मोठी गोष्ट आहे. येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूकमध्ये हे जरी परलीची जनताने ठरवलं तो खूप मोठा परिवर्तन आपल्याला देखण्यासाठी मिळू शकते आणि हे दिवाळी आपली चांगली होऊ शकते.
ओबीसीचा जो Beed मध्ये मेळावा झाला होता, या मेळाव्यामध्ये मंत्री छगन भुजबळ यांनी गोपीनाथ मुंडे यांचे वारस धनंजय मुंडेच असू शकतात असं वक्तव्य केलं होतं. काय सांगाल आपण?
एकदम शंभर टक्के सत्य गोष्टी आहे. भुजबळ साहेबांनी एकदम सत्य म- सांगितलेलं आहे. द मुंडे साहेबांचा जे खरा वारिस आहे, क्योंकि राजकारणमध्ये जे वारसा असते ते पोटाचे नसून विचारांचे असते आणि धनंजय मुंडेंनी ते पूर्ण केलेलं आहे. आज मुंडे साहेबांनी जे संघर्ष केला, धनंजय मुंडेंनी पण केला आणि आज सगळ्यांना माहीत आहे की बी जे पीने पंकजा ताईच्या ताईच्या राजकीय करिअरचा पूर्ण खच्चीकरण करून त्यांना घरामध्ये बसवला होता आणि पंकजाताई डिप्रेशनमध्ये पण गेली होती. सगळे तुम्ही बघू शकता त्यांचे एक दोन वर्षाचे पा पाठीमागेचे व्हिडिओ आणि त्याच्यामध्ये ते डिप्रेशनमधून धनंजय मुंडेंनी त्यांना काढला आणि भारताच्या इतिहासमध्ये पहिल्यांदा एक घरामध्ये दोन मंत्री आणि भाऊ आणि बहीण दोघांनी एक दिवसामध्ये दोघांनी शपथ घेतली आहे. खूप मोठा इतिहास मुंडे घराण्याचा झालेला आहे. पण आज जे आहे पंकजा ताई आणि dhananjay munde दोघीही वारसचे लायक नाहीच आहे. आणि जे विचारा जे मुंडे साहेबांचे विचार होते, आज धनंजय मुंडेंना संघर्ष केला, पद भेटला, पण पदाचा गैरवापर करून स्वतःचे समाजावरचे लोकांवर खूप अन्याय केलेला आहे आणि खूप अन्याय पण करत आहे. आज मुंडे साहेब जरी असते तो माझी हे दुर्दशा नसती. आज मुंडे घराण्याची सून, आज मुंडे घराण्याचे जे वारस वारीस आहे धन शिशु dhananjay munde आज रोडवर फिरत नसता.
आणि आज हे दोघे जे आहे वारसाचे लायक नाहीच आहे. मी जे आहे मुंडे साहेबांचा वारसा घेऊन पुढे जाणार आहे आणि जे खरी वारसदार आहे करुणा dhananjay munde हे असणार आहे.
अ, सध्या आता भविष्यामध्ये अ, कोणते राजकीय फटाके फुटतील असं आपल्याला एक संकेत वाटतात?
राजकीय फटाके खूप फुटणार आहे. जसं की आता तुम्ही बघू शकता की बी जे पीचं जे काम सुरू झालेलं आहे, आता कल जे मेधा कुलकर्णी मेधा कुलकर्णी आहे नाम त्यांचं, मेधा कुलकर्णी, संग्राम जगताप आणि ते गोपीचंद पडळकर, सगळे हिंदू मुस्लिमचे वादास्पद वादग्रस्त विधान करत आहे. पण ह्यांचे स्वतःचे बी जे पीमध्ये किती लोकांची, किती आमदार खासदारांची मुलगीने मुसलमान लोकांसोबत लग्न केलेले आहे. आपले सी एम साहेबांची जे बायको आहे ते एक मुस्लिम व्यक्तीसोबत रील बनवत आहे आणि छोटी एकदम शॉर्ट मिडी घालून, हे एक महिलांना शोभत पण नाही अशी सगळी गोष्ट. तरी पण असे सगळी गोष्टीवरती बी जे पीचे लोक काहीही बोलत नाही आणि दर दिवशी एक नवीन फटाका फोडत आहे हिंदू मुस्लिमचे वादच्या. पण हे लोक बोलून फक्त घरामध्ये बसतात, पण जाती जातीमध्ये तेढ निर्माण होते, समाजमध्ये वादग्रस्त विधानामुळे तेढ ते तेढ निर्माण होत आहे आणि लोकांच्या जगणं जे मुश्किल होत आहे. पण हे लोक फक्त स्वतःची राजकीय पोऱ्या बाजून घरामध्ये बसत आहे. तो असे सगळे फटाके हे लोक फोडत आहे, ज्याचा मी खंड खंडन करते, ज्यांचा मी निषेध करत आहे.
आपल्याला असं वाटतंय की आमदार dhananjay munde यांना पुन्हा एकदा अ, मंत्रिपद मिळू शकतंय, यावर काय सांगाल आपण?
धनंजय मुंडेला मंत्रिपद कधीही भेटणार नाही. मी कधीही त्यांना मंत्रिपद देऊ देणार नाही, हे शंभर टक्के आहे. आणि मंत्रिपद तो सोडा, आता त्यांची आमदारकी पण थोडेफार दिवसाची राहिलेली आहे, म्हणून त्यांची आमदारकीसुद्धा जाण्याची तयारी सुरू झालेली आहे. मी पण परलीमध्ये येऊन जेऊन आणि आके जाके में प्रचार मी सुरू केलेला आहे माझ्या परलीमध्ये आणि परलीमध्ये लवकरच लवकर आमदारकी वि विधानसभा परत लागणार आहे.
अ, आपली अ, स्वराज्य शक्ती सेना आहे, अ, तर आता आगामी अ, नगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, तर या संदर्भात आपली कशी तयारी सुरू आहे?
जसं की जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सगळे नवीन लोकांना पण संधी देणार आहे आणि आमचे जे मुद्दे आहे, लोकांचे शेतकरी कसं सशक्त झाला पाहिजे, शेतकरींना पी पिकाचा भाव कसं चांगला भेटला पाहिजे आणि लोकांचे नाली, रस्ते, बिजली, पाणी, म मुलाबाळांच्यासाठी चांगला शिक्षण आणि मुलगी कशी सशक्त झाली पाहिजे. आज मराठवाडामध्ये अशी स्थिती आहे, जास्त जास्त ऊस तोड कामगार आहे, त्यांची मुलगीला लहान वयामध्ये लग्न करून त्यांना ऊसतोड कामगारासाठी जावं लागते, त्यांना कुठेही न्याय भेटत नाही. हे सगळे मुद्दे जे आहे स्थानिक निवडणुकीमध्ये स्थानिक मुद्देही अस असले पाहिजे. पण हे राजकारणी लोक काय करत आहे, फक्त ह्यांचे मुद्दे काय आहे, जाती आणि पाती, ओबीसी आणि मराठा, हिंदू आणि मुस्लिम, हे सगळे घाण पण चालू आहे. क्योंकि हे लोकांना काय काम करायचं नाही लोकांचे, त्याच्यासाठी फक्त जातीपातीमध्ये तेढ निर्माण करून स्वतःची पोळी भाजून जायचं आहे.
अ, सध्या जे शेतकऱ्यांना देखील अ, तुटपुंजी मदत मिळत आहे असं शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत, काय सांगाल आपण?
शंभर टक्के आज जरी एक आमदार घोटाळा करतो है तो पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार कोटीचे खाली कोणतेही आमदार, खासदारचे, मंत्रीचे घोटाळे नाहीच आहे. पण ज्यावेळे शेतकरी लोकांना देण्याची वेळ आती तो एक टचपुंजीसी मदत सरकार शेतकरी लोकांना देत आहे. या गोष्टीचा पण मी विरोध करते आणि सी एम साहेबांना मी निवेदन दिलेलं आहे. आज एक महिने अगोदरही मी निवेदन दिलेलं आहे की सी एम साहेब शेतकरी लोकांना पन्नास हजार रुपये सरसकट मदत हेक्टर, पन्नास हजार रुपये हेक्टर सरसकट मदत जाहीर झाली पाहिजे आणि कर्जमाफी झाली पाहिजे. क्योंकि जरी तुम्ही अडानी अंबानीसारखे अब्जो अब्जो कोटीचे मालिक असताना तुम्ही असे लोकांचे मोठे मोठे बिझनेसमॅन व्यापाऱ्यांचे तुम्ही कर्जमाफी करू शकतात, तो आमचे गोरगरीब शेतकऱ्यांच्या कर्जमाफी तुम्ही कशाला करू शकत नाही? कशाला तुम्ही एक आसवरती ठेवता आमच्या शेतकरी लोकांना?
Beed जिल्ह्यातील जनतेला काय आवाहन कराल आपण?
Beed जनताची, Beed जिल्ह्याची जनताला मी हेच आवाहन करते की जरी तुम्हाला बदल पाहिजे तो नेता बदला तर मुद्दे बदलतील, नाही तो तेच नेता, तेच मुद्दे, तेच घाण. आज आपला मराठवाडा पंच्याहत्तर वर्ष मागे आहे. इथे ना शिक्षण आहे, नाली, रस्ते, बिजली, पाणी, काहीच सर सुविधा नाही आहे तुम्हारे लिए, तुमच्यासाठी. आणि शेतकरीसाठी रस्ते नाही आहे, फक्त मोठे मोठे रोड हायवे केलेले आहे, पण गावगावमध्ये जा जाण्यासाठी काही रस्ते नाही आहे, नाली नाही आहे, बिजली नाही आहे. कुठे नाली आहे तर नाली तुंबलेली आहे. हे सगळी गोष्टी जरी बदलायच्या आहे तर नेता बदला आणि स्वराज्य शक्ती सेनाच्या माध्यमातून उभे राहा आणि हे राजकारणी लोकांचा झेंडा उचलायला बंद करा.